नमस्कार सर्वांना. आज आपण जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सावंगी येथे प्रश्नमंजूषा हा कार्यक्रम घेत आहोत. त्यासाठी आपण तीन गट तयार केलेले आहे. सर्वप्रथम आपण त्या गटाचा परिचय करून घेऊया.
माझं नाव समृद्धी विनोद वाघ, वर्ग सहावा.
माझं नाव मुजम्मिल इरफान शाह, वर्ग सातवा.
माझं नाव आदित्य विलास मुळे, वर्ग सातवा.
हा गट क्रमांक एक आहे. गटाचं नाव आहे डॉक्टर अब्दुल कलाम गट. आता दुसऱ्या गटाचा आपण परिचय करून घेऊया. दुसऱ्या गटाचं नाव आहे न्यूटन गट.
माझं नाव ऋतुजा नितीन धनेधर, वर्ग सातवा.
माझं नाव ऋतुजा नि माझं नाव देवयानी नितीन धनेधर, वर्ग सहावा.
माझं नाव आरती पंडित भालेराव, वर्ग सातवा.
त्यानंतर गट क्रमांक तीन डॉक्टर होमी भाभा गट आणि आपण त्या गटाचा देखील परिचय करून घेऊ.
माझं नाव दीपाली संतोष वाघमारे, वर्ग सातवा.
माझे नाव अरमान सलीम शेख, वर्ग सातवा.
माझे नाव सुनील विजय आयरे, वर्ग सातवा.
सर्वांनी टाळ्या वाजवायचे. बघा, आपण तीन चार फेऱ्या घेणार आहे. फेरी पहिली फेरी आहे सरळ फेरी, दुसरी फेरी आहे बाद फेरी आणि तिसरी फेरी बजर फेरी आणि चौथी फेरी अंतरा मुखडा फेरी. अशा पद्धतीने आपण चार फेऱ्या घेणार आहोत. सर्व आणि गुणलेखक म्हणून आपल्या शाळेचे ज्येष्ठ शिक्षक आदरणीय घुगे सर हे गुणलेखक म्हणून गुणलेखन करणार आहे. पहिली फेरी आहे सरळ फेरी. त्यामध्ये एका गटाला दोन प्रश्न विचारले जाणार आहे आणि पहि दोन प्रश्न मी या पहिल्या गटाला विचारते. ज्याला येते त्यांनी उत्तर द्यायचे. मेरी कॉम कोणत्या खेळाशी संबंधित आहे? पहिला प्रश्न पहिल्या गटासाठी आहे.
बॉक्सिंग.
बघा, उत्तर बरोबर आहे. मेरी कॉम हे बॉक्सिंग या खेळाशी संबंधित आहे. नंतर प्रश्न दुसरा आहे याच गटासाठी दहा गुण. विमानाचा शोध कुणी लावला? विमानाचा शोध कोणी लावला? ज्याला उत्तर येतं पहिल्या गटामध्ये. इतर गटामध्ये जर येत असेल तर त्यांनी उत्तर सांगायचे, पण त्यांना गुण मिळणार नाहीये. सांगा.
राईट बंधू.
राईट बंधू.
हा, बघा हे उत्तर बरोबर आहे, पण पहिल्या गटाने त्याचं उत्तर दिलेलं नाहीये, त्यामुळे त्यांना फक्त दहा गुण मिळतील. आता दुसऱ्या गटाकडे दुसऱ्या गटाकडे आपण दोन प्रश्न विचारणार आहे. बजरंग पुनिया कोणत्या खेळाशी संबंधित आहे?
कुस्ती.
अगदी उत्तर बरोबर आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायचे. बजरंग पुनिया कुस्ती या खेळाशी संबंधित आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, विद्युत विद्युत दिव्याचा शोध कुणी लावला? दुसऱ्या दुसऱ्या गटाला आपण विचारूया, पण याचे गुण यांना मिळणार नाहीये.
Sir Isaac Newton.
Very good. एडिसननी लावलेला आहे, चुकलेलं आहे उत्तर. आणखी कोणाला येतंय? यानंतर तिसऱ्या गटाला आपण प्रश्न विचारूया, सायना नेहवाल कोणत्या खेळाशी संबंधित आहे?
बॅडमिंटन.
उत्तर बरोबर आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आपण याच गटाला विचारूया, टेलिफोनचा शोध कोणी लावला?
Graham Bell.
उत्तर बरोबर आहे. आता आपण गुगे सरांना विचारूया कशा पद्धतीने मार्क्स मिळाले.
न्यूटन गणासा गटासाठी दहा गुण मिळाले आहेत. डॉक्टर अब्दुल कलाम यांच्यासाठी दहा गुण मिळालेले आहेत आणि डॉक्टर होमी भाभा या गटाला वीस गुण मिळाले आहेत. त्यांचं आपण या ठिकाणी तीन टाळ्या वाजवून स्वागत करूया.
यानंतर दुसरी फेरी आहे पास फेरी, म्हणजे त्या प्रश्नाचे जर उत्तर आले नाही ते पुढच्या गटाकडे आपण ते पास करू आणि त्या गटाला ते मार्क्स मिळतील. म्हणजे आपल्याला दुसऱ्या गटाला सुद्धा मार्क्स ज्यांना आता कमी मिळालेले आहे, डॉक्टर अब्दुल कलाम आणि न्यूटन गटाला, त्यांना हे मार्क्स वाढवण्यासाठी एक संधी आहे. आता प्रश्न विचारते मी पहिल्या गटाला, डॉक्टर अब्दुल कलाम गटाला, जैविक कचरा म्हणजे काय?
अजैविक.
जैविक याचा अर्थ सांगायचा आहे, ज्याला येते इतर गटामध्ये पण तो प्रश्न पास होऊ शकतो, म्हणजे त्याचे गुण मिळू शकतात त्यांना.
क्लोरोफिल.
उत्तर चुकलेलं आहे. आता इतर प्रेक्षकांपैकी जर कोणाला हा
सुका कचरा.
नाही, जैविक कचरा म्हणजे कुजणारा कचरा. आता ह्या प्रश्नाचं उत्तर कुठल्याही गटाने दिलेलं नाहीये. त्यानंतर आपण दुसरा प्रश्न विचारू, कोणता पक्षी उडू शकत नाही?
शहामृग.
उत्तर बरोबर आहे. त्यानंतर दुसऱ्या गटाला आपण प्रश्न विचारू, प्लास्टिक कोणता कचरा आहे?
अजैविक.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. अजैविक कचरा आहे. नंतर दुसरा प्रश्न आहे, तापमान मोजण्याचे यंत्र कोणते? तापमान कशाने मोजले जातं?
या गटाला
हा, दुसऱ्या गटाला प्रश्न आहे, तुम्हाला जर उत्तर नाही आलं तर तिकडे आपण पास करू. तापमान कशाने मोजतात?
सोपं आहे एकदम.
आपण डॉक्टरकडे गेल्यानंतर तापमान मोजले जातं ना? हा,
तापमापी.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. तापमान तापमापीने मोजले जाते. आपल्या शरीरात किती हाडे असतात? हा प्रश्न तिसऱ्या गटासाठी आहे.
दोनशे सहा.
व्हेरी गुड, उत्तर बरोबर आहे. मेंदू कोणत्या हाडामध्ये असतो? दुसरा प्रश्न ह्याच गटासाठी.
कवटी.
व्हेरी गुड, उत्तर बरोबर आहे. बघा आता दोन फेऱ्या झालेल्या आहे आणि आता कोणत्या गटाला किती गुण मिळालेले आहे हे आता आपल्याला घुगे सर सांगतील.
आत्ता ज्या दोन फेऱ्या संपल्या आहेत त्या दोन फेऱ्यामध्ये न्यूटन गणासाठी वीस गुण मिळाले, दोन्ही फेऱ्या मिळते दो वीस गुण मिळाले आहेत. डॉक्टर अब्दुल कलाम यांना सुद्धा दोन फेऱ्या मिळते वीस गुण मिळालेले आहेत. आणि डॉक्टर होमी भाभा या गटासाठी दोन फेऱ्यामध्ये पन्नास गुण मिळाले आहेत. त्यांचं या ठिकाणी टाळ्या वाजून आपण स्वागत करूया.
बघा, आता याच्यामध्ये तिन्ही गटामध्ये डॉक्टर होमी भाभा गट हा सगळ्यात पुढे चाललेला आहे. पण आता जे पहिले बजर दाबेल त्याला उत्तर देण्याची संधी मिळणार आहे. त्यामुळे कोणताही गट या फेरीमध्ये पुढे जाऊ शकतो. त्यामुळे जे आधी बजर दाबेल त्याला गुण मिळणार आहे. आता तिन्ही गटासाठी आता हा प्रश्न आहे, उचा प्राणी म्हणतात?
वाळवंटी प्राणी.
उत्तर बरोबर आहे. वनस्पतीमध्ये अन्न कोणत्या भागात तयार होते?
पान.
व्हेरी गुड, उत्तर बरोबर आहे, पानामध्ये. गतीचे नियम कोणी दिले?
गतीचे नियम कोणी लिहिले?
दिले.
दिले, लिहिले. तिघांना आहे,
तिघांनाही आहे प्रश्न.
तिघांना उत्तर सांगायचं कोणाला? याच्यात मायनस आहे ना,
तुमचंच गट.
चुकीचं आहे ना, चुकीचं सांगितलं.
हा सांग.
न्यूटन.
बरोबर आहे, उत्तर बरोबर आहे, न्यूटन. प्रश्न, आपले हृदय कुठे स्थित आहे?
पिंजऱ्यामध्ये,
कुठे?
छातीच्या पिंजऱ्यात.
छातीच्या. आणि कोणत्या बाजूला?
डाव्या बाजूला.
हा सांग.
डाव्या बाजूला.
बरोबर आहे, छातीच्या डाव्या बाजूला आहे.
अरे बाबा जोरात.
ध्वनी मोजण्याचे एकक कोणते? ध्वनी मोजण्याचे एकक कोणते? ध्वनी, आवाज.
आवाज कशात मोजतात, काय म्हणतात त्याला? जसं लांबी मोजायची असेल तर टीप वापरतो,
ध्वनी कशामध्ये मोजल्या जाते?
द्रव मोजायचं असेल तर लिटर वापरतो, तसं ध्वनी कशात मोजता, आवाज कशा मोजता?
घन पदार्थ.
काल वर्गात लक्ष दिलं असतं.
ध्वनी हे डेसिबल मध्ये मोजल्या जातं. कोणता ग्रह लाल ग्रह म्हणून ओळखला जातो?
मंगळ.
उत्तर बरोबर आहे, मंगळ ग्रह.
आता आपण तिसरी फेरी झालेली आहे. याचे गुण किती मिळाले कोणत्या गटाला हे आपण गुगे सरांकडून ऐकूया.
आत्ता जी आपण बजर फेरी घेतली त्या फेरीमध्ये न्यूटन गणासाठी गटासाठी वीस गुण मिळाले, डॉक्टर अब्दुल कलाम या गटासाठी दहा गुण मिळाले आणि डॉक्टर होमी भाभा या गटासाठी वीस गुण मिळाले. यामध्ये दोन्ही गट बरोबर आहेत. न्यूटन आणि होमी भाभा यांचं दोघांचंही आपण टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करूया. हा, यानंतर आता तीन फेऱ्यामध्ये एकूण गुण झाले आहेत न्यूटन गणाचे गटाचे चाळीस, अब्दुल कलाम गटाचे झाले आहेत तीस आणि डॉक्टर होमी भाभा या गटाचे झाले आहेत सत्तर. त्यासाठी होमी भाभा गटाचे आपण पुनश्च तीन टाळ्या वाजवून स्वागत करूया आणि त्यांना पुढच्या फेरीसाठी प्रोत्साहन देऊया.
बघा, आता शेवटची फेरी आहे अंतरा मुखडा फेरी. म्हणजे मी एक वाक्य सांगते, ते वाक्य ह्या गटाला पूर्ण करायचे आहे. बघा, प्रश्न पहिला आहे, पाणी असेल तरच.
पाणी असेल तरच जीवन असेल.
व्हेरी गुड, उत्तर बरोबर आहे. टाळ्या वाजवा यांच्यासाठी. प्रश्न दुसरा आहे, पृथ्वी फिरते म्हणून म्हणून काय होते?
दिवस रात्र.
व्हेरी गुड, उत्तर बरोबर आहे. पृथ्वी फिरते म्हणून दिवस रात्र होते. प्रश्न तिसरा आहे, पृथ्वीचा न संपणारा ऊर्जा स्रोत. पृथ्वीचा न संपणारा ऊर्जा स्रोत.
पटकन बजर वाजायचंय, खाली येतं कोणाला?
सूर्यप्रकाश.
सूर्य. उत्तर बरोबर आहे. वनस्पती आपले अन्न कोणत्या क्रियेद्वारा तयार करतात? काय?
प्रकाश संश्लेषण.
व्हेरी गुड, उत्तर बरोबर आहे. प्रकाश संश्लेषण. पृथ्वीचे संरक्षण करणारा थर. पृथ्वीचे संरक्षण करणारा थर.
ओझोन वायू.
व्हेरी गुड, व्हेरी गुड, उत्तर बरोबर आहे. ओझोन थर.
प्रकाश असेल तरच काय दिसते? प्रकाश असेल.
सावली.
व्हेरी गुड, उत्तर बरोबर आहे, सावली दिसते. अशा पद्धतीने आपली चौथी फेरी देखील पूर्ण झालेली आहे. आपण बघूया फायनल स्कोर. घुगे सर आपल्याला सांगतील.
आज आपण जे प्रश्नमंजूषा घेतली आहे त्यामध्ये तीन गट होते. पहिला गट होता न्यूटन, दुसरा होता डॉक्टर अब्दुल कलाम आणि तिसरा होता डॉक्टर होमी भाभा. या गटामध्ये तीन तीन विद्यार्थी होते. तिन्ही गटाने आपापल्या अभ्यासाप्रमाणे आपल्या पाठांतराप्रमाणे उत्तर देण्याचा प्रयत्न केला, परंतु यामध्ये स्पर्धा म्हटली की विजय गुण मिळवणे हे उद्दिष्ट असतं. म्हणून या ठिकाणी न्यूटन गट या गटासाठी चाळीस गुण मिळाले, त्यांचं सुद्धा आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया. त्यानंतर दुसरा दोन नंबरचा गट आहे डॉक्टर अब्दुल कलाम, या गटासाठी साठ गुण मिळाले, त्यांच्याही टाळ्या वाजवून स्वागत करूया. आणि आजचा विजेता गट, या विजेता गटाचं नाव आहे डॉक्टर होमी भाभा, या गटासाठी शंभर गुण मिळाले, त्यांचं विशेष आपल्याला या ठिकाणी अभिनंदन करायचंय आणि त्यांच्या पुढील पुढच्या स्पर्धेसाठी त्यांना याहीपेक्षा जास्त गुण मिळो, त्यांनी जास्तीत जास्त अभ्यास करून मोठ्या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी त्यांना आपण या ठिकाणी प्रेरणा देऊया. त्यांना आपण या ठिकाणी त्यांचं आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय गवई मॅडम यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करूया. तरी त्यांनी समोर यायचं आहे. चला चला या. हा.